नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे जतन संवर्धनाचे काम निकृष्ट दर्जाचे, भाविकातून तीव्र असंतोष. पहिल्याच पावसात लागली गळती. पहिल्याच पावसात पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिराला गळती लागली असल्याने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत होत असलेले मंदिर जतन व संवर्धनाचे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे की काय, असा प्रश्न पडलाय. आम्ही सातत्याने या कामाच्या निकृष्ट दर्जाबाबत, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाबाबत आवाज उठवत आहोत आणि या कामाकडे लक्ष वेधण्यासाठी शासनाने स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, तसेच पुरातत्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सर्व कामे व्हावीत अशी मागणी करत आहोत. होत असलेल्या कामाबाबत शंका उपस्थित होत होती. आज आमची शंका खरी ठरली असून पंढरपूरमध्ये काल झालेल्या पावसाचे पाणी मंदिराच्या छतावरून थेट विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात येत असून गाभाऱ्यासह सुळखंबी सभामंडपाच्या छताला गळती लागली असल्याचे दिसत आहे. त्यामुळे भाविकातून तीव्र नाराजी, असंतोष आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धनाचे काम करताना पुरातनकालीन मंदिराचे काम करणारे कुशल कारागृहांकडून असे काम होणं अपेक्षित आहे. तसेच या कामाकडे सातत्याने लक्ष ठरवणारे, पुरातनकालीन मंदिराचा अभ्यास असणारे वास्तुविशारद नेमणं आवश्यक आहे. परंतु तसे काहीच दिसून येत नाही. हे काम सुरू झाल्यापासून सदर कामाची प्रथमपासून आम्ही पाहणी करत आहोत. त्यामुळे आमच्या नजरेस काही गोष्टी आल्या, त्या आम्हाला खटकल्या आणि याबाबत वारंवार आम्ही तक्रारी केल्या, परंतु याकडे मंदिर समितीचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. आता पहिल्याच पावसात मंदिराला गळती लागली आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आमचा संशय बळावला असून या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी. या सर्व कामासाठी एकदा तज्ज्ञ अधिकारी, पुरातत्व खात्याच्या अधिकारी यांची काम पूर्ण होईपर्यंत नियुक्ती करावी. तसेच या कामासाठी शासनाकडून मिळालेला निधी, खर्च झालेला निधी, होऊ घातलेला निधी खर्च याचा ताळेबंदही जाहीर करावा अशी मागणी आम्ही करत आहोत.
पंढरपुरातील अनेकांकडून सोशल मीडियावर श्री विठ्ठल मंदिरातील पावसाच्या पाण्याच्या गळतीबाबत चर्चा सुरू असताना संवर्धनाच्या कामाबाबत अनेकांकडून शंका उपस्थित केली जाते. या कामाचा दर्जा तपासण्याची गरज सध्या तरी निर्माण झाली आहे. फोटो व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या छतावरून होत असलेली पावसाच्या गळतीची पाहणी करण्यात आली. पंढरपूर प्रतिनिधी ज्योतिराम कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.